स्टार्ट स्टार्ट झाला. मग बोलतो.
ही जी अवस्था आहे ही ग्रामपंचायतनं भयानक केली आहे लोकांची. सगळं जे पाणी येतं आहे हे सगळं पूर्ण रस्त्यावर येते, गटारीमध्ये पण अजिबात जात नाही. याच्यामुळं आरोग्याचे प्रश्न तर उद्भवतात, पण लोक ह्याच्याकडे लोकांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे सर. आणि जो ढिसाळ कारभार आहे त्याचाही म्हणजे लोकांनी हे करावं, विचार करावा.
आज आम्हाला तरुण पिढीला लाज वाटते आहे की आम्ही घाणेगाव जाऊन सांगायला. या राज्यकर्त्यांनी मागील वीस वर्ष गावाची अतिशय दयनीय अवस्था केलेली आहे. साध्या ह्यांना गटारी काढणं होत नाहीत गावातल्या. आमचा इशारा आहे ग्रामपंचायतीला, ही जर गटार दोन दिवसात नाही काढली तर तिसऱ्या दिवशी इथला गाळ आम्ही ग्रामपंचायतीमध्ये आणून वाटणार. त्याच्यामुळे लक्षात ठेवावं की गटार दोन दिवसामध्ये निघली पाहिजे. गटार जर दोन दिवसात नाही काढली तर तिसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी इथला गाळ ग्रामपंचायतीमध्ये वाटला जाईल. असला कारभार इथून पुढे गावात चालणार नाही. गावातली जी मूलभूत सुविधा आहेत ह्या सातत्यानं आरोग्याच्या दृष्टीनं योग्य रीतीनं वापरल्या पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते जर होत नसलं तर त्याला आम्ही समर्थ आहोत पुढं काय करायचं ते. ह्या इशाऱ्यावर जर यांचं भागत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये जसंच तसं उत्तर यांना दिलं जाईल. ही गोष्ट ग्रामपंचायतीनं आणि पुढाऱ्यांनी लक्षात ठेवावी अशी माझी विनंती नाही, इशारा आहे. त्याच्यामुळं दोन दिवसात जरी गटार नाही निघली तर लक्षात ठेवा, दोन दिवसांनी इथला गाळ ग्रामपंचायतीमध्ये वाटला जाईल.